नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आणि परी शाळेला चालले आणि आद्या पण मागं लागली. बघा, हे बघा, कुठे चालली तू?
थांब ए थांब, तू कुठं जा घरात, घरात जा.
आद्या कुठं चाललेस? हे बघा, आणि पॅन्ट बघा ती कशी केली वरती.
पॅन्ट करत आले पॅन्ट.
आद्याला काल बाजारात चालवले, त्यामुळे चप्पल तिची खूप घाण झाले. जायचं आपण नंतर.
जा टिफिन बॅग करा, जा टिफिन आण, जा टिफिन
कशी मागं लागले, ज्या वेळेला जायचं वेळेला त्यावेळेला रडल.
टिफिन टिफिन ए वाजता असं आण जा मम्मीकडून जा.
सगळा जिना वगैरे आज मला धुवायचं, सगळं घाण झालंय. ओ बेटा, हा छत्री मागायला ती. छत्री पाहिजे माझ्या बाळाला, छत्री पाहिजे. कशासाठी? स्कूलला चाललेस? हा ये देते, ये देते. दीदीला बाय कर. हम्म, या. काय करतेस तू?
बाय.
मम्माला बरं वाटेना म्हणून आधू पाय चोळते. कसं चोळतेस दाखव जरा. हा कसं चोळतेस बघू की.
बाय. नका.
आद्या बघा कशी पाय चोळते.
बाय.
बस अजून जरा.
बाबा विला.
आद्याची जरा तब्येत बरी नाही आहे आणि आद्या घेते वाफारा, स्वतःच घेते आता. सुरुवातीला जरा रडायची, मोबाईल पुढं कप झाले तिला. सकाळपासून जाम होतं. आदू काय करते? वाफ घेते. आणि मॅचिंग केलंय आद्याने आणि पप्पानी. बापरे, कस काय मॅचिंग झालं दोघांचं? होय, दोघांचं कस काय मॅचिंग झालं?
बाय.
बस थांब जरा एक मिनिट, जरासं थोडं
जरासं घे ना अजून, अजून थोडस घे ना,
बंद कर.
बंद
थोडस घे की. करते बंद, थोडस घे अजून.
साईडला घेतो. हां
हा
बंद करू. बरं करा बंद, तेवढे तरी घेतोय.
ओके, थोड्या वेळानं घे काय आणि.
थोड्या वेळाने घेऊया आपण.
हा
हां आता बस करूया.
ओके. आद्याची वाफ घेऊन झाली, तोंड पुसलं तिचं.
ते मशीन आवाज कमी कर की जरा बाळ, कमी. हा
अजिबात आवाज कमी करून ऐकत नाही.
जरा आता अर्धाच ठेवायचा आवाज.
नवीनच काहीतरी शिकले आता.
अबा इकडे बाळ
आवाज जेव्हापासून जेव्हापासून आवाज वाढवायला यायला लागला ना तेव्हापासून आवाज मोठा करून ऐकायचं चाललंय.
बूट घालूया.
आणि माझं चाललंय हे क्लिनिंग. माझं क्लिनिंग चाललंय. दोन कप्पे केले, आता वरचा कप्पा.
तुझे पाय छोट मोठे झालेत, बूट झाला छोटा, नाही बसत बाळ.
आणि गणपती बाप्पा गेले ना त्यामुळं आज दिवसभर भरपूर काम, सगळं क्लिनिंग करून घेतलं.
नो नो बसेना. तुझे पाय झालेत मोठे. हे बघ
ते साफ करायचं आहे म्हणून ठेवलंय. परी बसली अभ्यास करत.
नाही बघ.
परीची आज शाळा होती. हे बघा
एक मिनिट, एक मिनिट.
काय. आणि मग अशी जाऊन पप्पा आणि अधो परीने जाऊन हाऊजी गेम घेऊन आलेत. आणि ती विसर्जनला सगळे आलेले, मामा वगैरे, निशा, सगळी आमची फुल फॅमिली होती. आणि ह्यांच्या मामांची मुलं पण तिघंही आलेली, ती सगळी थांबलेली. मग रात्री आमचं जेवण वगैरे करून मस्त गप्पा टप्पा झाला आणि सकाळी गेले. आणि सोन्या आमचा मग अशी पाच वाजता गेला. आधू त्याला सोडत नव्हती परी आणि आधू, तरी पण तो गेला, त्याला कॉलेज वगैरे आहे ना त्याच्यामुळे. आणि मी आता बनवलं फक्त भात, कारण माझं क्लिनिंग सगळं चालू आहे म्हणून. काय गं, काय झालं?
आलं की नाक पुसायचे त्यानं.
आता मी क्लीन करून घेते सगळं. एवढं मारतात हंबाला. काय आहे ते दाखव मला, दाखव.
डबा.
काय आहे?
कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे? रॅबिट.
दादी कोण आहे?
कोण आहे तू सांग.
कोण आहे?
कोण आहे? कोण आहे? खारूत आहे.
खाली काय?
हम्म, खार आहे.
कोण आहे?
नाही वाटतं. ह्यो रॅट होता, तो रॅबिट, तो रॅबिट आहे, ससा.
कोण आहे?
कोण आहे बघ ते, तू सांग कोण आहे?
कोण आहे?
माकड.
मांग खायच्या.
माकड खेळतय. ह कोण आहे?
कोण आहे?
एडका.
एक. कोण आहे?
बकरी.
बकरी. कोण आहे?
मेंढी. ही मला करायला.
कोण आहे?
तीन महिने झाले चालू केलं.
कोण आहे?
मांजर.
तीन महिने झाले ना?
आ?
मांजर.
कोण आहे?
मांजर.
कोण आहे?
बैल.
कोण आहे?
डॉग. कुत्रा.
कोण आहे?
कुठलं?
कोण आहे?
बैल.
कोण आहे?
गाय.
कोण आहे?
घोडा.
कोण आहे?
हत्ती.
कोण आहे?
उंट. झालं सगळं? Clap clap.
तुका
ये इकडं बघ काय करायचं आपल्याला.
ते कर जा, ते कर जा.
ये इथं. इथं ये.
लावू
हम्म.
बघू ते.
लावू.
मी लावलंय असं लावायचं असतं. मी तुझ्याकडे देणार हा.
रबर.
ते नाही घ्यायचं की असं असं ठेव ना.
असं ठेवलाय.
हम्म हम्म हे घे.
असं ठेवलंय.
असे.
असं ठेवलंय. अजून
अरे वा, सरळ बस, इथं बस सरळ. धर.
हम्म.
बारकाव्यानं कशी ठेवते बघा.
होय, एकदम बारकाईने. आता तिने ते ग्लासाचं तिचं तिनंच सगळं लावलं, काय सांगायची गरज लागली नाही. तसे नाही करायचे बाळ.
हम्म, हम्म, जोड. हम्म, जोड. हा. हम्म. ह्याच्यावर लावू का?
ती सांगते. ते काहीतरी उभं करायचं असतं ना ते.
हम्म, ते असं बांधायचं पोरांना.
काय आहे? वाव, कोण आहे?
कोण
हात आहे हात.
हात आहे, हात. फिंगर, फिंगर कुठे आहे त्याचे?
हे
फिंगर आहेत ना?
मोज किती आहेत फिंगर मोज.
मोज किती आहेत?
हे
हा वन.
मोजा.
हा मोज.
ओ को पाई खो.
हा. फोर फिंगर आहे तर.
छोटे पाहिजे छोटे.
हम्म, घ्यायचं घ्यायचं.
ड आ अ
बघ मी कसं करते.
असं उन्हात पाहिजे तिला थोडंसं. ते आपल्या इथं थोडं हे झालंय.
ऊनच पाहिजे म्हणून म्हणलं उन्हात जरा चालू दे, म्हणजे पाय जरा.
काचा
जाऊ आम्ही घरी जाऊ. तू बसणार? तू बसणार?
तुकल
तू कर, तू तिथं बसून कर, जा जा.
मी घरी जाऊ? इकडे नाक पुसूया इकडे.
तुकल
अगं नाक पुसूया की अध्या.
नका.
दवाखान्यात नेले ना.
हो, दवाखान्यात.
हो.
हे घे, हे हे पकडा,
वातावरणच किती खराब आहे हो.
हम्म.
ठेवा तिथं आणि लावा हे व्यवस्थित.
आता ना आता माझ्या मते जाईल पाऊस.
आणि ये बाळा. हो का?
नाही अजून गणपती जाईपर्यंत जरा.
हे अजून एवढं नक्षत्र आहे ना?
तुमच्या इकडे आहे का काय डेकोरेशन केलंय का गणपतीचं?
घ्या.
देखावा नाही.
काय?
हां, देव देव.
देऊ.
आयो, मम्मीला फोन करायला लागल्या.
दुःख करता दुःख हरता.
आता बाय.
हिला टाळी वाजवाय सांग की.
तिला टाळ्या वाजवाय नाही सांगितलंस?
अरे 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 पडशील.
अयो,
हा तुझा कोण आहे? गणपती?
डबी हात.
कसा उचललास तू गणपती बाप्पाला?
बस एकदाच, बस एकदाच, एकदाच.
हाते.
कशाला बंद केलास परत?
चला आरती करा, आरती करा. गणपती केलाय
टीव्ही बघतो.
नाही असू दे, केलाय बंद.
केलाय.
तिथं बघ, आरती कर.
हा करा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. ही टाळी वाजवना बाई, ही टाळी वाजवना. हिला रागव जरा, हिला रागव. कुठं चाललीस ग? कसं? हा हा. हम्म. आता आद्या करते आरती हा गणपती बाप्पांची.
लागलं.
अय्यो पटक. अगं बाय, गणपती मोरया रे बाप्पा मोर, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती उचलला आता. मोरया. हा
दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर एक शेंदूर कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
सुकरता आता पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
अगं बाय आरती म्हणते बाय.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
अरे टाळी वाजवा सांगितलं.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदना कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत बरा.
अरे बाय कंटाळी पोरगी. हा गणपती बाप्पा गेले तर आद्याला टेन्शन आले आणि हिला गणपती बाप्पा केलाय.
हा बस बस.
बस पाया पडा गणपती बाप्पांना, नमस्कार करा. हा सुखी ठेवा. अगं बाय मोरया.
आता कर.
हा आता खेळ झाला, आता तर खेळणार ती.
आता बस.
आता बस, आता जेवते मी.
बस.
हा कांतारा येईल बाई चावल.
आता तू
त्यांचा भाऊ मित्र
हम्म.
बीडीसीला आहे.
देऊ
मापणे सर.
हा
तिला कोण आहे?
ते तेच आहे.
हा?
हे माझं आहे दप्तर. हे माझं आहे दप्तर.
अरे कोणाची बॅग आहे ती? आद्याची काय? आद्याची बॅग आहे?
तोले तोले तोले
नाही, माझी आहे बोलते. तुझ्या एवढाच वाटतोय तो. किती वर्षाचा आहे हा?
किती वर्षाचा आहे?
हा, साडेतीन.
साडेतीन.
साडेतीन. मग आद्याची हाईट लय आहे वाटतं आमच्या.
तीन वर्ष चार महिने झाले, म्हणजे दोन महिने अजून.
बाळाला आपल्या अडीच वर्ष.
हिला अडीच वर्ष.
हम्म. तुझी हाय काय ना?
हाईट लय आद्याची. सगळंच लय आहे तुझ्याकडे.
कसे करणार ते पिल्या? उभं करायचे ते.
हे कर की, हे असं.
ते त्याचं ते हा टाका.
हे कर.
बरोबर टाकते मापात सगळं.
वाव,
वा, मग कुठलं रिंगा टाकूया आता.
तिकडं
विकलं. वाव,
अरे अरे अरे
भांडण भांडण करता दुःख हरता.
हं?
आता बाय
हिला टाळी वाजवाय सांग की.
तिला टाळ्या वाजवाय नाही सांगितलंस?
अरे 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 पडशील. हा तुझा कोण आहे? गणपती?
दप्तर हात
कसा उचललास तू गणपती बाप्पाला?
बस एकदाच, बस एकदाच, एकदाच.
हाते
कशाला बंद केलास परत?
चला आरती करा, आरती करा. गणपती केलाय
टीव्ही बघतो.
नाही, असू दे, केलाय बंद.
केलाय.
तिथं बघ, आरती कर.
हा करा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. ही टाळी वाजव ना बाई, ही टाळी वाजव ना. हिला रागव जरा, हिला रागव. कुठं चाललीस ग? कसं? हा हा. हम्म. आता आद्या करते आरती हा गणपती बाप्पांची.
नको.
लागलं.
अय्यो पटक.
अगं बाय, गणपती मोरया रे बाप्पा मोर मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती उचलला आता. मोरया. हा
दुःख करता दुःख वार्ता विघ्नाची
सुख करता आता पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर शेंदूर कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
अगं बाय, आरती म्हणते बाय. अरे टाळी वाजवा सांगितलं.
मात्रे मन काम जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदन कुमकुम केशरा, हिरे
अरे बाय, कंटाळी पोरगी. हा गणपती बाप्पा गेले तर आद्याला टेन्शन आले आणि हिला गणपती बाप्पा केलाय.
हा, बस बस.
बस, पाया पडा गणपती बाप्पांना, नमस्कार करा. हा, सुखी ठेवा. अगं बाय, मोरया. हा, आता खेळ झाला, आता तर खेळणार ती. आता बस, आता जेवते मी. हा, कांतारा येईल बाई, चावल.